सरांनी आताच आपल्यासोबत संवाद साधला. सरांनी त्यांच्याविषयी माहिती सांगितली. तर तसंच आता आपलं तर ठरलेलंच आहे, कोणीतरी पाहुणे आले तर त्यांना आपण प्रतिक्रिया व्यक्त करायची. तर पहिली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आपल्या शाळेमध्ये सदिच्छा भेट हा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये आपल्यासाठी दोन पाहुणे, म्हणजेच ते पण शिक्षक आहेत, ते आपल्या भेटीला आले. मला फार आनंद झाला आणि ते आपल्याला न सांगता आले म्हणून आपला कार्यक्रम असा अर्धवटच झाला. पण त्यांनी जर आपल्याला सांगून आले असते तर आपला कार्यक्रम खूप छान झाला असता. त्यांनी आपल्याला कौतुकाची थाप आपल्या पाठीवर दिली म्हणून मला फार आनंद झाला आणि मी त्यांना अशी एक विनंती करते की त्यांनी पुढच्या वेळेस नक्की यावे आणि आम्ही तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी नवीन प्रयत्न करू. आणि सर, तुम्ही आमच्यासाठी खूप काही मोलाचा संदेश आणला आहात आणि तो संदेश कायम आमच्या डोक्यामध्ये आमच्या आयुष्यातला हा एक भागच म्हणावा, कारण तुम्ही जे आम्हाला शिक्षणाबद्दल जे काही संदेश दिला आहे तो आम्हाला नेहमी कोणत्याही क्षणी आम्हाला हा शिक्षण आठवेल. हा तुम्ही जेव्हा सर आम्हाला बोलत होते ना, तेव्हा आम्ही जगलेलो आनंदाचे क्षण आमच्या डोळेसमोरून जात होते आणि आम्हाला दुःख वाटत आहे की माझा हा लास्टचाच वर्ष आहे, पुढे आम्ही कुठे जाऊ, आम्हाला कोणती शाळा भेटेल, तेव्हा हा क्षण कसा आनंदाचा जावा असा मी प्रयत्न करत आहे. आणि मी तुमच्याविषयी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते, कारण की हा साळुंके सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिलं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. म्हणून मी तुमच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.